सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे पुढच्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ते लाभ आपल्याला डेटा आहे जो माहिती व तंत्र शिक्षण विभाग तंत्रज्ञान आमच्याकडे दिलेला आहे त्याचा संपूर्ण त्या ठिकाणी पंधरा दिवसाचा कालावधी ही साधारणपणे आम्हाला ग्राउंड लेव्हलची स्मृती करायला लागणार आहे आणि तो कालावधी झाल्यानंतर तो, तो आकडा किती आहे हा त्या ठिकाणी निश्चित करता येईल पण पन साधारणपणे जर पुरुषांनी किंवा चुकीच्या व्यक्तींनी त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई आणि ती गोष्ट महायुतीच्या दृष्टिकोनातून किंवा एकंदरीत राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा एक सकारात्मक बाब आहे शिंदे सेनेकडून खर तर असं सांगण्यात शिंदे सेनेकडून असं सांगण्यात येत आहे की पंधरा ऑगस्टला शिंदे पालकमंत्री होईल आणि झेंडावंदन मुख्यमंत्री त्या संदर्भातला निर्णय घेतील ना त्याच्यामध्ये मी असेल काय किंवा आणखी कोण असेल त्याच्या माझ्या रायगड जिल्ह्यावर हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईनो सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे त्या पात्र आणि अपात्र बहिणी होत्या जोपर्यंत अपात्र बहिणींची पडताळी होणार नाहीयेत तोपर्यंत चौदावा हप्ता माझ्या लाडक्या बहिणींना भेटणार नाही असं सरकारनं सांगितलेलं आहे सरळ तर याबद्दलची सविस्तर चर्चा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे देणार आहे तत्पूर्वी ज्याही बहिणींना जून जुलैचा हप्ता मिळालेला नाही त्यांना कमेंट बॉक्समध्ये टाका ज्यांचं नाव अपात्र यादीमध्ये आलेलं आहे त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका आणि ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला आहे आणि ज्या ऑगस्ट महिन्याच्या हप्ताची वाट बघत आहेत त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका चला तर मग सुरू करूयात बघा लाडक्या बहिणींनो लाडकी बहीण योजना बेनिफिट बेनिफिशरी व्हेरिफिकेशन लाडकी बहीण योजनेतील सव्वीस लाख लाभार्थ्यांची छाननी होणार आहे पात्र अपात्र ठरवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि मी तुम्हाला आजच सकाळी ही माहिती दिली होती की महाराष्ट्रामध्ये पडताळणीला आता वेग आलेला आहे कारण की माझ्या लाडक्या बहिणी या संतापलेल्या होत्या होता सरकारला आणि त्या संतापामुळे सरकारला लवकरात लवकर निर्णय घेणं बाध्य पडलं आणि सरकारने निर्णय घेतला आणि आता हंड्रेड अँड वन पर्सेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये का होईल पडताणी वेगाने सुरू होणार ही माझी न्यूज नाही आहे जय महाराष्ट्राचं ही न्यूज आहे त्यानंतर जर बघितलं असेल बघा सकाळची सुद्धा न्यूज आहे सकाळची न्यूज आहे सकाळचा न्यूजपेपर तुम्ही ऐकला असेल लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजनेच्या सव्वीस लाख लाभार्थ्यांची महिलांची सूक्ष्म छाननी होणार आहे आदित्य टटकरे यांची माहिती म्हणजे काय मायक्रो स्क्रुटिनी होणार आहेत ही स्क्रुटिनी कशा पद्धतीने होईल हेही तुम्हाला सांगतो मी या व्हिडिओच्या माध्यमातून तर बघा लाडक्या बहिणींना तुमची जी पडताळणी आहे सर्वात पहिले अंगणवाडी सेविका करेल अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येईल जर तुमच्या घरी नाही आली तर तुम्हाला कॉल करून ते एखाद्या ठिकाणी बोलवतील आणि तुमची काय करतील पडताळणी करतील इथून पडताळणी झाल्यानंतर तुमचे जे अर्ज आहे तुमच्या गाव म्हणजे तुमच्या एरियामधले प्रत्येक गावात जे अर्ज आहेत इकडं पंचायत समितीमध्ये आणि पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर तिथे कोण बघेल त्या सगळ्या अर्जांची पडताळणी कोण करणार सी डी पी ओ सी डी पी ओ हे तुमच्या अर्जाची पडताळणी करेल इथून तुमचा अर्ज कुठे जाईल तर जिल्हा परिषदेमध्ये कुठे जाईल जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये ज्या अं काय म्हणतो आपण बाल विकास कल्याण अधिकारी आहे ते सुद्धा तुमची काय करेल तुमची इथे पडताळणी करेल आणि याच्या पद्धतीने तुम्ही पात्र किंवा अपात्र आहे असं ठरवलं जाईल मग आता माझ्या काही बहिण्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या अंगणवाडी का सेविकांमध्ये असं झालेलं नाही तर येणाऱ्या एक ते दोन दिवसांमध्ये प्रत्येक महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये याची माहिती येईल समजा अंगणवाडी सेविकांकडे नाही आल्या आहेत तुम्ही घाबरू नका यासाठी मी ऑनलाइन ग्रिव्हान्स ऑनलाइन तक्रार कशी करायची याचा व्हिडिओ बनवलेला आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो किंवा व्हिडिओच्या शेवटीला तुम्हाला अॅड करून देतो तुम्ही त्या व्हिडिओला बघायचं आणि ऑनलाइन तक्रार कशा पद्धतीने करायची ते समजून घ्यायचं त्यानंतर मला सांगायचं आहे लाडक्या बहिणींनो की तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राईब करा याच कारण मी तुम्हाला सांगतोय कारण सरकारने जेव्हा हे म्हटलेलं आहे आदित्य तटकरे मामने हे जेव्हा स्टेटमेंट दिलं आहे त्यांनी हे तुमचे जून आणि जुलैचे हप्ते होते याबद्दल काहीही चर्चा केलेली नाही म्हणून मला तुमच्या सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा कारण मी सरकारला मागणी करतोय की माझ्या लाडक्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळावा त्या बहिणींना जून जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांना साडेचार मिळावे साडेचार हजार मिळावे ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांना तीन हजार मिळावे आणि जे चौदा हप्ता आहे ऑगस्टचा त्या बहिणींना पंधराशे रुपये मिळावे ही माझी सरकारकडे मागणी आहे मग ही मागणी कशा पद्धतीने आपल्याला इम्प्लिमेंट करायची आहे बघा तुम्हाला व्हिडिओला आपल्या महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवायचा आहे आणि इथूनही पुढे काही संपला नाही व्हिडिओ तर व्हिडिओची अत्यंत महत्वाची इन्फॉर्मेशन थोडशा वेळानंतर येणार आहे बघा की न्यूज आहे हे स्टेटमेंट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांची पैकी सुमारे सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध केली आहे म्हणजे सरळ म्हणायचं की अपात्र ठरलेले आहेत सदर सुमारे सव्वीस लाख लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आहेत म्हणजे ही जी लाभार्थी अपात्र यादी आहे ती महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील आहे मला एवढंच या आपल्या सरकारला म्हणायचं हे तुम्हाला आता का सापडलं तर हे तुम्ही बघत आहात ना सरकारचे आता का बघितलं तुम्ही निवडणूक पर्वच का नाही केलं निवडणूक पूर्वी का नाही केलं तेव्हा कसं काय तुम्ही सगळ्यांना सगळ्या लाडक्या बहिणींना देऊन दिला पैसे पाहिजे होते म्हणून पण आता आमच्या लाडक्या बहिणी सुद्धा तुमच्या झासामध्ये येणार नाही सरकारने समजायला पाहिजे त्यानुसार महिला व बाल विकास विभागाने साधारण लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा साठी फिजिकल व्हेरिफिकेशन आधी उपलब्ध करून दिलेली आहे त्यानुसार लाभार्थी योजनेच्या निकोषावर पात्र ठरतात किंवा अपात्र ठरतात याची शुष्ठ छाननी क्षेत्र स्तरावर सुरू आहे अपात्रता स्पष्ट केली जाईल मग आता फक्त जे हे सव्वीस लाख आहे यांचीच पडताळणी होणार आहे का तर पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये या सव्वीस लाख महिलांची पडताळणी होईल आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या बहिणी पात्र आहेत आता ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांची सुद्धा पडताळणी होणार आहे तर घाबरू नका बहिणीला खरच पैशाची गरज आहे त्याच बहिणींना या योजनेचा लाभ भेटावा अशी मी सरकारकडे नम्र विनंती करतो आम्हाला तुम्ही मानधन वाढून नाही दिला आमच्या लाडक्या बहिणींना तरी चालेल आम्हाला म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींना फक्त आणि फक्त पंधराशे रुपये तुम्ही लवकरात लवकर द्यावं हीच माझी सरकारकडे नम्र विनंती आहे त्यानंतर छाननी जे लाभार्थी अपात्र त्यांच्या त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनुसार योग्य कार्यवाही करण्यात येईल अजूनही त्यांनी कारवाई काय करणार याची माहिती दिलेली नाहीये बट कारवाई झाली तर माझ्या लाडक्या बहिणी त्यासाठी तयार आहेत कारण की सरकारने त्या कालावधीमध्ये त्यांना ओट पाहिजे होते म्हणून कोणत्याही प्रकारचे निकष लावले नव्हते आज जर ते म्हणत असतील की तुमच्यावर कारवाई करू तर इथे सरकारला घरी बसावं लागेल पुढच्या निवडणुकीमध्ये ही मी सरकारला या ठिकाणी म्हणजे असं सांगतोय की बाबा तुम्ही जर आता या माझ्या बहिण्यावर कारवाई केला तर माझ्या बहिणी एकही एक घरी बसणार नाही आमच्या बहिण्यांची चुकी नाही आमच्या बहिण्याना काय लाडक्या भावांनी पैसे दिले आम्ही घेतले पण सरकारची चुकी होती की हो त्यांनी त्यावेळेस योग्य पडताळणी केली आहे कारण की त्यांना वोट पाहिजे होतं आता माझ्या बहिणी आता काय झाल्या या योजनेच या योजनेमुळे त्यांना त्यांचा जो हक्क आहे तो मिळालाच पाहिजे असं मी इथे प्रतिपादन करतो त्यानंतर तसेच पात्र करणाऱ्या लाभार्थ्यांची लाभ यापुढेही पूर्व सुरू राहा म्हणजे काय जे पात्र होतील या प्रक्रियेमधून त्यांना पुढेचा लाभ मिळेल पण आदित्य पहिले सांगितलेलं होतं की लाडक्या बहिणींना जून जुलैचा हप्ता सुद्धा मिळेल तर प्लीज करून माझ्या लाडक्या बहिणींना खरंच त्या पैशाची गरज आहे तुम्ही तेही महिने माझ्या लाडक्या बहिणींना द्यावं अशी मी तुमच्याकडे अपेक्षा करतो तर बघा ही मोठी न्यूज होती तर हा व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोचवा जेणेकरून पडताणी लवकरात लवकर होईल आणि लाडक्या बहिणीनं तुम्हाला बारावा तेरावा चौदावा हप्ता लवकरात लवकर मिळेल आता गणपती बाप्पा उद्या येणार आहे गौरी पूजन येणार आहे जी आर अजून आलेला नाही बरोबर तर म्हणून मला असं वाटतं की थोडासा आपल्याला हा जो मुहूर्त आहे पैसा येण्याचा मुहूर्त चौदा हप्ता थोडासा लांबणीवर जाऊ शकतो कारण की पडताळी सुद्धा व्हायची आहे पण मी सरकारकडे मागणी करतो सणासुदीचे दिवस आलेले आहेत तुम्ही लवकरात लवकर काय करा माझ्या लाडक्या बहिणीनं पैशाचा वाटप करा चला तर मग लाडक्या बहिणीनं आय होप तुम्हाला हाही व्हिडिओ आवडला असेल तुम्ही नक्की लाईक कराल शेअर कराल सबस्क्राईब कराल ही तुमच्याकडनं अपेक्षा करतो चला तर मग बाय बाय काळजी घ्या जय हिंद जय महाराष्ट्र